नमस्कार मित्रांनो तुमचं मन ज्याच्यासोबत आहे त्याच्यासोबत तुम्ही असता आणि तोच तुमचा साथी असतो मित्रांनो एका आईचं काम पत्नी करू शकते पण एका पत्नीचं काम आई कधीच करू शकत नाही म्हणून पुरुषाने नेहमी ने पत्नीचा सन्मान करावा मित्रांनो एक एका पुरुषाने म्हणून पत्नीचा सन्मान करावा आणि एक बेवफा स्त्री प्रत्येक ठिकाणी करून स्वतःला हिरोईन समजते पण खरं तर ती एक डोलकं असतं आहे ज्याला प्रत्येक जण येतो आणि वाजवतो अशी स्त्री पाया पडण्यालायक देखील नसते पण या उलट मित्रांनो जी स्त्री पतीची फक्त वेळ आणि प्रेमाची अपेक्षा केलेली असते मात्र ती नक्कीच पाया पडण्यालायक असते मित्रांनो तिची काहीच अपेक्षा नसते पतीने वेळ देवा प्रेम करावं एवढीच तिची अपेक्षा असते नेहमी खरं तर असतं जिच्यावर जबाबदारी असते वय चाळीस पार केल्यानंतर स्त्रीचं सुंदरता डबल होते आणि पुरुषाची आस पटीने वाढते स्त्रीला त्या पुरुषाची जास्त आठवण येते ज्याने तिची प्रत्येक स्वप्न पूर्ण केली आहेत आणि तिची काळजी घेतली असेल जेव्हा एखादा पुरुष एखाद्या स्त्रीविषयी जेवढा अधिक विचार करतो तेवढी जास्त आठवण काढतो अनावधानाने तिच्याजवळ संकेत पाठवत असतो आणि त्या स्त्री ती स्त्री त्याच्या आठवणीत अगदी घायाळ होऊन जाते मित्रांनो त्या स्त्रीच्या डोक्यात सतत त्याच पुरुषाचे विचार येतात मित्रांनो एखाद्याचं सजेशन घेतलं तर रस्ते मिळतात पण मंजिल तर स्वतःच्या मेहनतीनेच मिळते चला मानलं की नशिबात लिहिलेले निर्णय बदलत नाहीत पण तुम्ही निर्णय तर घ्या काय माहीत नशिबच बदलून जाईल जेव्हा तुम्ही तुमचं नशीब स्वतः लिहिता तेव्हा दुनियेचं काय करायचं समुद्राशी लढायला सुरुवात केली तर लाटांना काय घाबरायचं मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही प्लीज लाईक करा शेअर करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत तुमच्या शेअर करा मित्रांनो तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे आणि तुम्ही खूप सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी अगदी कळकळीची विनंती करते धन्यवाद